VIS 24tas Marathi News. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
विलास मुत्तेमवार आणि नाना पटोले यांच्या विरोधात आंदोलन. भाजप युवा मोर्चाच्या वतीने नागपुरातील शंकरनगर चौकात स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या पुतळ्यासमोर काँग्रेसचे नेते विलास मुत्तेमवार आणि काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात तीव्र निषेध करत आंदोलन करण्यात आलंय. हे आंदोलन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी तसेच नागपूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार यांच्याबद्दल एक व्हिडिओच्या माध्यमातून चुकीचे विधान केलं गेल्याबद्दल हा निषेध करण्यात आला आहे. भाजप युवा मोर्चातर्फे नोंदवण्यात येत आहे की केंद्रीय मंत्री नितीन गडकरी व देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल अहंकारी असल्याची भाषा वापरली गेली आहे, अशी माहिती भाजप युवा मोर्चाच्या वतीने माध्यमांना देण्यात आली आहे. तसेच यापुढे अशी भाषा भाजप नेत्यांबद्दल वापरल्यास काँग्रेसच्या प्रत्येक नेत्यांच्या घरासमोर तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू, असा इशारा यावेळी देण्यात आलाय. यावेळी पोलीस प्रशासनाने आंदोलकांना ताब्यात घेतलं आहे. VIS 24 ताससाठी नागपूर प्रतिनिधी. नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी पाहत रहा VIS 24 तास मराठी न्यूज. उठा चला महाराष्ट्र घडवूया.
काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, विलास मुत्तेमवार मुर्दाबाद, नाना पटोले मुर्दाबाद, काँग्रेस पार्टी मुर्दाबाद, भारत माता की. नितीन जी तुम आगे बढ़ो, नितीन जी तुम आगे बढ़ो. नाना पटोलेचं करायचं का? नाना पटोलेचं. विलास मुत्तेमवार मुर्दाबाद, विलास मुत्तेमवार मुर्दाबाद. चर्चा.
नागपूर महानगरातर्फे आम्ही या ठिकाणी शंकरनगर चौकात आमचे स्वतंत्रवीर सावरकरजी यांच्या पुतळ्यासमोर आम्ही काँग्रेसचे नेते विलासजी मुत्तेमवार आणि काँग्रेसचे नेते प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेजी यांच्या विरोधात या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चा त्यांचा तीव्र प्रकारे निषेध करत आहे.
यासाठी निषेध करत आहे की नागपूर शहराचे लोकप्रिय खासदार, भारत देशाचे केंद्रीय मंत्री, सर्वांचे लाडके आमचे नेते माननीय नितीनजी गडकरी साहेब यांच्याबद्दल त्यांनी जे आक्षेपार्ह जे चुकीचं विधान त्यांनी केलेलं आहे त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांनी म्हटलंय की नितीनजी हे अहंकारी आहेत. त्यांनी भारत देशाच्या पंतप्रधानाला सन्माननीय नरेंद्रभाई मोदींना सुद्धा अहंकारी म्हटलं आणि त्यांनी म्हटलं की इस बार ये लोग बोल रहे हैं, लोक म्हणत आहे की 5 लाख पार, म्हणूनही त्यांचा प्रवास सुरू आहे गल्लोगल्लीत. नितीनजींनी जरी प्रवास केला नाही तरी भरघोस मताने नितीनजी या नागपूर महानगरातून प्रचंड मताने, बहुमताने विजय होतीलच, कारण नागपूरकरांच्या हृदयात फक्त आणि फक्त नितीनजी आहेत. चिंता करण्याची गरज यांच्यासारख्या लोकांना आहे की ज्यांच्याजवळ काहीच उरलं नाही आहे, ते शिल्लक फक्त टिप्पण्या करत आहे, त्यांना भाषणातही काही सापडत नाही आहे, म्हणून आमच्या नेत्यांबद्दल त्यांनी अभद्र टिप्पणी केली आहे. मी विलासजी मुत्तेमवार यांना सांगू इच्छितो की यानंतर आमच्या नेत्यांवर आणि भारत देशाच्या पंतप्रधान सन्माननीय नरेंद्रभाई मोदींवर अशा प्रकारचं जर चुकीचं वक्तव्य तुम्ही केलं तर यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही काँग्रेसच्या सर्व नेत्यांच्या घरासमोर करू, असा या ठिकाणी भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी मी इशारा देतो. ठीक है सर, एक हिंदी में। भारतीय जनता युवा मोर्चा नागपुर महानगर की ओर से हम सबके लाड़ के नेता, हमारे नागपुर के खासदार सम्माननीय केंद्रीय मंत्री नितिन जी गडकरी, इनके बद्दल जो टिप्पणी नाना पटोले जी और विलास मुत्तेमवार जी जो कर रहे हैं, और इतना ही नहीं, विलास मुत्तेमवार जी ने भारत देश के पंतप्रधान सम्माननीय नरेंद्र भाई मोदी इनके भी खिलाफ जो गलत वक्तव्य, जो गलत टिप्पणियां ये कर रहे हैं, उनके खिलाफ आज तीव्र निषेध करके आज भारतीय जनता युवा मोर्चा नागपुर महानगर यहाँ शंकर नगर चौक में स्वतंत्र वीर सावरकर जी के पुतले के सामने इन विलास मुत्तेमवार और कांग्रेस नेताओं का यहाँ निषेध कर रहा है। यह निषेध इसलिए हो रहा है कि उन्होंने अपने भाषण में बोला कि नितिन जी अगर 5 लाख पार होते, 5 लाख के पार चुन के आते तो उनको गली में घूमने की गरज नहीं है। मैं अभी भी विलास मुत्तेमवार जी को बताना चाहता हूं, अगर नितिन जी ने प्रचार नहीं भी किया तो ये नागपुर वासी नितिन जी को भरघोस मतों से विजय करेंगे, मतों से विजय करके तो रहेंगे, क्योंकि नागपुर के युवाओं में, नागपुर के सीनियर सिटीजनों में, उनके हृदय में सिर्फ एक ही नाम बसा है और वो नाम है नितिन जी गडकरी।
इसलिए इनके पास अभी कुछ बचा नहीं है, 70 साल में कुछ कर नहीं सके, इसलिए जो मुंह में आया वो बक देते हैं। ऐसे नेता इसके बाद अगर हमारे नेताओं के खिलाफ ऐसी टिप्पणी यदि करते हैं तो भारतीय जनता युवा मोर्चा नागपुर के सारे कांग्रेस के नेताओं के घर के सामने ऐसा तीव्र निषेध करेगा कि उनको सोचना पड़ेगा कि हम भाषण में क्या बोलते हैं और क्या नहीं। मैं विलास मुत्तेमवार जी और नाना पटोले जी इनको बोलना चाहता हूं कि इन्होंने आज के आज हमारे भारत देश के पंतप्रधान नरेंद्र भाई मोदी और नागपुर के खासदार हमारे लाडले नेता सम्माननीय नितिन जी, अगर माफी नहीं मांगी।
नवीन नवीन बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी VIS 24 तास न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.